Hello everyone, आज आपण बघूया palak vadi कशी बनवायची. त्यासाठी इथं मी पालक छानपैकी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मोठी वाटी ज्वारीचे पीठ घालून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ घालून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घालून घेऊया. पांढरे तीळ घातल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची घातल्यानंतर ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडे थोडे करून पाणी मिक्स करून पीठ चांगले व्यवस्थित मळून घ्यायचे. पीठ मळताना एकदम पाणी ओतायचे नाही, नाहीतर पीठ पातळ होऊन जाईल. इथे तुम्ही बघू शकता आपले पीठ मळून झालेले आहे. किती मस्त पीठ तयार झालेले आहे. तुम्ही इथे त्या पिठाचे कोथिंबीरची वडी करतो तसे गोळे करू शकता. मी इथे एक स्टीमचे भांडे घेतलेले आहे आणि त्या स्टीमच्या भांड्याला तेल लावून घेतलेले आहे आणि त्यावर हे पीठ अशा प्रकारे थापून घेतलेले आहे. तुमच्याकडे स्टीमचे भांडे नसेल तर तुम्ही उकडीची चाळणसुद्धा घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता इथे मी पीठ थापून झाल्यानंतर त्यावर थोडेसे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवून त्यात ते स्टीमचे भांडे ठेवून त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली वडी किती मस्त तयार झालेली आहे. नंतर त्याचे अशा प्रकारे वडी पाडून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली वडी किती मस्त तयार झालेली आहे आणि वरती टाकलेले पांढरे तीळ किती मस्त दिसत आहेत. नंतर एकाकडे तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून अशी वडी सोडायची. वडी चांगल्या दोन्ही बाजूने चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.